सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची धामधूम पाहायला मिळते. मूर्तिजापूर नगर परिषदेची निवडणूक येत्या 2 डिसेंबर रोजी होऊ घातली असून भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपल्या उमेदवाराला बहुमताने निवडून आणण्यासाठी भाजपच्या कार्यकर्त्यांनी कंबर कसल्याचे पाहायला मिळत आहे. डोअर टू डोअर भेटीला भाजपच्या उमेदवारांनी प्राधान्य दिले, तर सबका साथ सबका विकास हा पंतप्रधान नरेंद्र modi यांचा मंत्र घेऊन येणाऱ्या काळात शहराचा विकास हेच आमचे प्रमुख ध्येय असल्याचे भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हर्षल साबळे, प्रभाग क्रमांक 9 मध्ये उमेदवार भरत जेठवाणी व सौ धनश्री भेलोंडे यांच्या समवेत प्रचार दौऱ्यात माध्यमांसोबत बोलत होते.
संस्थेच्या निवडणुका येत्या 2 डिसेंबर रोजी होऊ घातलेल्या आहे. मात्र काही थोड्या घंट्यावरच सुप्रीम कोर्टाचा निकाल जाहीर होणार आहे. तर भारतीय जनता पार्टीच्या वतीने मोठी कंबर कसली असल्याचं पाहायला मिळत आहे. डोअर टू डोअर या ठिकाणी प्रचाराला सुरुवात झालेली आहे. माझ्यासोबत आहे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, त्यांच्यासोबत जाणून घेणार आहोत. एक मोठं आव्हान असणार आहे यांच्यासमोर मूर्तिजापूर नगर परिषदेकरिता, काय ते त्यांच्याचकडनं जाणून घेणार. नमस्कार दादा, मला सांगा, आपल्यासमोर मोठं आव्हान असणार आहे मूर्तिजापूर नगर परिषदेकरिता, काय एक प्लॅनिंग आपण केलेलं आहे?
सर्वप्रथम माननीय देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, तसेच माननीय खासदार अनुपजी धोत्रे तथा माननीय आमदार रणधीरजी सावरकर तथा माननीय आमदार हरीशजी पिंपळे यांनी जी मला संधी दिली त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून धन्यवाद करतो. सामान्य कार्यकर्त्याला प्रथमच मूर्तिजापूरला संधी मिळाली. सामान्य कार्यकर्ता असल्यामुळे सामान्य लोकांच्या समस्येची जाण मला आहे, त्यामुळे त्यांच्या समस्येचं निवारण करण्यासाठी मी तत्पर आहे आणि मी तत्पर राहील.
सगळ्यात मोठं आव्हान आहे शहराचा जो प्रमुख प्रश्न मानला जातो पिण्याच्या पाण्याचा. अनेक नागरिक असे आहेत की जे गेल्या 25 वर्षापासून कटासटा करतायत पाण्याचा.
विषय राहिला पाण्याचा, पहिले एका महिन्यासाठी पाणी येत नव्हतं, आता 15 दिवस झाले. याच्यानंतर आपण जवळपास 3 ते 4 दिवसाआड किंवा 1 दिवसाआड पाणी कसं येईल याच्यावर आपण उपाययोजना केलेल्या आहेत, त्या कशा पूर्ण करता येईल त्यासाठी आम्ही काम करत आहोत आणि कटिबद्ध आहोत.
मूर्तिजापूर शहर हे संत गाडगे महाराजांच्या नावाने प्रख्यात आहे. कर्मभूमी म्हणून मूर्तिजापुराची ओळख आहे. मात्र शहराची सुरुवात आम्ही जेव्हा आता शहरामध्ये प्रवेश केला तर आमचं स्वागतच कचऱ्याने झालं.
काही प्रमाणात काही कामं राहिले असतील, पण मी तुम्हाला 100% हमी देतो की मूर्तिजापूर स्वच्छ शिक्षित कसं राहील याच्यावर आमचं जास्त भर राहील.
मला सांगा.
काय आमच्या जनतेला आमच्या माध्यमातून तुम्ही सांगा?
मी जनतेच्या तुमच्यामध्ये हे सांगेल की योग्य युवा उमेदवार निवडून द्या, ज्याच्यामुळे चांगला मूर्तिजापूरचा विकास घडवता येईल.
चांगला उमेदवार असला पाहिजे, स्वच्छ असला पाहिजे व सुशिक्षित असला पाहिजे, बस एवढंच.
आपल्या
नक्की ते तर आता निवडणूक
ते टक्कर असतेच, पण आमच्यासोबत माननीय मोदीजी, देवेंद्र फडणवीसजी, आमदार हरीश पिंपळे यांचं सहकार्य सोबत आहे व माझे कार्यकर्ते, आमचे नेते हर्षलजी साबळे सर्वांची साथ आहे, म्हणून 100% आम्ही विजय करू.
सबका साथ सबका विकास हाच एक मूळ मंत्र विद्यमान पंतप्रधान नरेंद्र modi यांचा एक मनात धरून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हर्षल साबळे म्हणजेच नगर परिषदेचे भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार हर्षल साबळे यांनी मोठ्या धडाक्याने प्रचाराला डोअर टू डोअर सुरुवात केलेली आहे आणि सबका साथ सबका विकाससह शहराचा विकास हाच आमचा एक ध्यास, हाच एक त्यांनी जागर जनस्थानशी बोलताना व्यक्त केलेला आहे. कॅमेरामन श्याम वाळस्करसह मी प्रतीक कुरेकर, अकोला.